शुभ हस्ते एक महिला कुस्ती लागते. हरियाणाची महिला कुस्तीगीर आणि या माणदेशातली महिला कुस्तीगीराची ढाकणीचे माजी सरपंच शंकर बाबू नरपट यांचा सन्मान होतो. एकतीस हजार रुपयाची देणगी दिली. फोटोग्राफर फिरते राहा, आतली मंडळी फिरते राहा, आम्हाला कुस्ती दिसू द्या. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र अशी लढत लागलेला आहे. बाहेर लावण्याचा प्रयत्न होता हरियाणाच्या महिला कुस्तीगीराचा. तिनं अनेक राष्ट्रीय स्पर्धा गाजवलेल्या, पण माणदेशाची वाघीण काय लढायला लागली बघा. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. वा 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 वा, मानलं त्या पुरीला. वाघीण आहे वाघीण, काय लढायला लागली बघा. ही हरियाणाची नॅशनल चॅम्पियन असणारी महिला कुस्तीगीर आहे, पण तिला तोड द्यायला लागल्या. अहो, इथलं पाणीच निराळं आहे हो. इथल्या मातीतला गुणधर्मच वेगळा आहे. एकतीस हजार रुपये इनामाची देणगी जाते. ढाकणीचे माजी सरपंच शंकर बाबू नरपट यांचा सन्मान होतोय. एकच्या एकच्या गोचराचा प्रयत्न हरियाणाच्या पैलवानाचा आणि एकच्या हो, पण वाघाच्या काळजानं लढली. हो, वाघाच्या काळजानं लढली ही साताऱ्याची सुवर्ण कन्या. शंकर नरपट माजी सरपंच. आदरणीय दोरगे साहेब यांचा सन्मान होतो.